टाचा आपल्या शरीराचा अत्यंत महत्त्वाचा भाग, पण नेहमीच दुर्लक्ष केला जाणारा. एरवी नखांच्या सौंदर्याचाही बारीक विचार करणारे टाचांच्या नीटनेटकेपणाकडे मात्र दुर्लक्ष करतात. टाचांना भेगा पडतात, टाचा अगदी फाटतात, तरी त्यावर उपाय करण्याऐवजी त्या झाकण्याचा प्रयत्न केला जातो. आपण वरून कितीही छान राहण्याचा आणि दिसण्याचा प्रयत्न केला तरी आपल्या टाचा जर भेगाळलेल्या आणि फाटलेल्या असतील तर मग सौंदर्यासाठीचे सर्व प्रयत्न व्यर्थ आहे. सौंदर्य केसांपासून पायांच्या नखांपर्यंत नाही तर टाचांपर्यंत पाहिलं जावं आणि जपलं जावं. टाचा सुंदर दिसण्यासाठीच महत्त्वाचे नियम म्हणजे त्या फाटलेल्या नसाव्यात, टाचांना भेगा पडलेल्या नसाव्यात आणि टाचा अस्वच्छ नसाव्यात. पायांच्या भेगांमुळे त्यात माती अडकून राहते व संसर्ग वाढण्याचा धोका असतो. त्यामुळेच थंडी अनेक जण पाय दुखत असल्याची तक्रार करतात. जेव्हा ऋतू बदलतो तेव्हा आपल्या त्वचेवर थेट परिणाम दिसून येतो. अशावेळी अनेक जण आपल्या चेहऱ्याची तर पुरेपूर काळजी घेतात, पण पायांकडे दुर्लक्ष होतं. जेव्हा पावसाळा संपून हिवाळा सुरू होतो तेव्हा सुरुवातीच्या टप्प्यातच पायांची योग्य निगा राखणे आवश्यक आहे. अन्यथा थंडीत पायाच्या तळव्याला भेगा पडून पाय दुखणे, इन्फेक्शन असे त्रास उद्भवू शकतात. विशेषतः जर पायांच्या भेगांमुळे त्यात माती अडकून राहते व संसर्ग वाढण्याचा धोका असतो. यामुळे थंडीत अनेक जण पाय दुखत असल्याची तक्रार करतात. आपणही असा त्रास अनुभवलेला आहे तर यावेळी थंडीच्या आधीच हे काही घरगुती उपाय करूया. ते उपाय कोणते? पायांना भेगा का पडतात? हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. हे हाय हॅलो नमस्कार, मी आरती माझ्या the smart गृहिणी या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. टाचांना भेगा का पडतात? टाचांना भेगा या पायांचं सौंदर्य खराब करतात. शिवाय त्या जर जास्त प्रमाणात पडल्या असतील किंवा फाटल्या असतील त्या दुखतातही, चालण्यासही त्रास होतो. टाचांचा भेगा का पडतात आणि चालण्यासही त्रास होतो? टाचांना भेगा का पडतात हा प्रश्न पडतो. त्याचं सोपं उत्तर म्हणजे आपण जे चुकीचं खातो पितो त्याचा परिणाम टाचांवरही होतो आणि टाचा फाटतात. आहारातून शरीरास ई जीवनसत्वे, कॅल्शियम आणि लोह गेलं नाही तर त्याची कमतरता निर्माण होते. त्याचा परिणाम म्हणून टाचांना भेगा पडतात किंवा टाचा फाटतात. त्यामुळे टाचांवर केवळ सौंदर्योपचार करून भागत नाही तर खाण्यापिण्यातही पथ्यही पाळावे लागतात. तळपायांवर सतत पडणाऱ्या भेगा हे बऱ्याच लोकांच्या तक्रारीचे कारण असते, परंतु थोडी अधिक काळजी घेतली तर पायांवरील भेगांपासून आपल्याला सुटका मिळू शकते. मुख्यतः अनेक स्त्रियांना ही समस्या असते. यामागे वातावरण, धूळ, बदलते हवामान अशी कारणे असतात. मात्र याहून अधिक आपल्या शरीराची प्रकृती, वजन आणि एकंदरीत आपल्या तब्येत कशी आहे यावर अनेक गोष्टी अवलंबून असतात.
भेगा घालवण्याचे उपाय. नंबर एक, शरीरातील उष्णता हे एक मुख्य कारण असते पायावरील भेगांचे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रकृतीने थंड असलेले पदार्थ खाऊन शरीराची उष्णता कमी करू शकतो. नंबर दोन, आठवड्यातून दोन किंवा तीन वेळा कोमट पाण्यात खडे मीठ टाकून पंधरा ते वीस मिनिटे पाय ठेवावे. नंतर तेल किंवा क्रीम लावून मसाज करावे आणि नंतर मोजे घालून ठेवा. रात्री झोपताना असे केल्याने दिवसभर पडलेल्या तणावामुळे झालेला थकवा पण दूर होतो. नंबर तीन, सोडा आणि दुधाने पायांवर मसाज केल्याने पायांवरील मेलेली त्वचा निघून जाते आणि कमी होते.
नंबर चार, टाचांना कॉस्मेटिक वापरून चांगलं ठेवायचं असेल तर बोरोप्लस.
हे कॉस्मेटिक क्रीम लावावं. टाचांना भेगा असतील तर रोज रात्री आधी पाय स्वच्छ धुवून कोरडे करावेत आणि मग त्यावर हलक्या हाताने क्रीम लावावं. हा उपचार नियमित केल्यास भेगा जातात. शिवाय घरात पायात स्लीपर असू द्यावीत म्हणजे टाचा फाटत नाहीत. नंबर पाच, ऑलिव्ह तेलाचं वापरानं टाचांची त्वचा मऊ होते. आठवड्यातून तीन वेळा ऑलिव्ह तेल हलक्या हाताने मसाज करत लावावं. या उपायाने काही दिवसात टाचा मऊ होतात. नंबर सहा, टाचांच्या भेगा घालवण्याचे उपाय करणं म्हणजे टाचांचं सौंदर्य जपणं नव्हे, टाचांची नियमित स्वच्छता करणेही गरजेचं आहे. यासाठी आठवड्यातून दोन वेळेस टाचा स्क्रबरने घासून व्यवस्थित स्वच्छ करायला हव्यात. पण म्हणून स्क्रबरने थेट टाचा घासू नये. आधी कोमट पाण्यात थोडं मीठ घालावं. या पाण्यात पाय बुडवून ठेवावेत. एक दहा मिनिटे तसं बसून राहिलं तर टाचा मऊ होतात आणि मग ब्रश किंवा दगड यांच्या साहाय्याने टाचा हलक्या हाताने घासाव्यात.
स्क्रब
टाचांवरचा मळ, घाण लगेच निघून जाते. पाय कोरडे पुसून घ्यावेत आणि सर्वात शेवटी टाचांना खोबऱ्याचं तेल लावावं. या उपायाने टाचा स्वच्छ होतात आणि मुलायमही होतात. नंबर सात, धुळीमुळे टाचांना भेगा पडतात. यासाठी रात्री झोपण्याआधी पाय स्वच्छ धुवावेत आणि मग लिंबाचा रस आणि साय एकत्र करून हे मिश्रण टाचांना लावावं. हा उपाय रोज केल्याने भेगा जातात. नंबर आठ, तांदळाच्या पिठाचा स्क्रब करताना एका भांड्यात तीन चमचे तांदळाचं पीठ, एक चमचा मध आणि एक चमचा लिंबाचा रस घ्यावा. हे सर्व साहित्य नीट एकत्र करून घ्यावं आणि मग हे स्क्रब हलक्या हातानं टाचांना घासाव्यात. जर टाचा खूपच फाटलेल्या असतील तर पंधरा मिनिटे गरम पाण्यात पाय बुडवून बसावं. यामुळे भेगा मऊ पडतात आणि स्क्रबरने लवकर स्वच्छ होतात. नंबर नऊ, ग्लिसरीन आणि गुलाब पाणी यांचं मिश्रण एका बाटलीत भरून रोज त्याचा उपयोग करू शकतो. यासाठी अर्धा बाटली गुलाब पाणी, अर्धा बाटली ग्लिसरीन घ्यावं. यात थोडा लिंबाचा रस टाकावं आणि हे मिश्रण बाटलीचं झाकण बंद करून चांगलं हलवून घ्यावं. रात्री झोपताना पाय स्वच्छ धुवून कोरडे करून बाटलीच्या मिश्रणानं टाचांना हलकी मसाज करावी.
नंबर
नंबर दहा, रात्री झोपण्यापूर्वी एक मोठा चमचा खोबऱ्याचं तेल घ्यावं. ते थोडं गरम करून घेतलं तरी चालेल. मग या तेलाचा मसाज तळपायांना करावा आणि मग पायात सॉक्स घालून झोपावं. सकाळी उठल्यावर पाय पाण्यानं स्वच्छ धुवावेत. सलग दहा दिवस हा उपाय केल्याने टाचा नरम होतात. या उपायाने थकवाही कमी होतो. नंबर अकरा. पिकलेलं केळं घ्यावं, ते कुस्करून आणि मग त्या टाचांवर लावावं. पंधरा मिनिटे ते तसंच राहू द्यावं आणि मग पाय स्वच्छ धुवावेत. नंबर बारा. मध हे उत्तम मॉइश्चरायझर आहे. पायाची त्वचा आर्द्र ठेवण्यासोबतच तेथील त्वचेचं पोषणही मध करतं. यासाठी पाण्यात एक अर्धा कप मध घालावं आणि त्या पाण्यात पाय बुडून किमान वीस मिनिटे बसावं. पाण्यातून पाय बाहेर काढल्यावर मऊ रुमालाने पाय कोरडे करून घ्यावेत. आठवड्यातून एकदा हा उपाय केल्याने टाचांवर चांगले परिणाम दिसतात. नंबर तेरा. एक मूठभर कडुलिंबाची पाने घ्यावीत, ती वाटून त्याची पेस्ट करावी. त्यात तीन चमचे हळद टाकून चांगली मिसळून घ्यावी. टाचांना जिथे भेगा पडलेल्या आहेत तिथे ते लावावं. अर्धा तास ते तसंच ठेवून मग गरम पाण्याने पाय धुवावेत आणि कोरडे करून घ्यावेत. नंबर चौदा. व्हॅसलीनद्वारेही टाचांच्या भेगांचा उपाय होऊ शकतो, कारण व्हॅसलीनमुळे त्वचाचं मॉइश्चरायझिंग चांगलं होतं, म्हणून पायांच्या भेगांसाठीही त्याचा उपयोग करता येतो. टाचांना रात्री व्हॅसलीन लावण्याआधी पाय गरम पाण्याने धुवावेत आणि मग कोरडे करून त्यात व्हॅसलीन लावावे आणि पायाला सॉक्स घालून झोपावं. नंबर पंधरा. टाचांच्या भेगा लवकर भरून येण्यासाठी कोरफड जेलचा उपयोग प्रभावी ठरतो. यासाठी रात्री पाय धुवावेत, ते कोरडे करून टाचांना कोरफड जेल लावावी, सॉक्स घालून झोपावं. हा उपाय नियमित केल्यास भेगा लवकर भरून येतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशा बऱ्याच माहितीसाठी the smart Gruhini world या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.